स्वागत आहे तुमचे मुंबई पोलीस भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, आज आपण मुंबई पोलीस शिपाई चालक चालक पदासाठी मित्रांनो तुमचे जे कट ऑफ लागलेला आहे, तर मित्रांनो कोणत्या कास्टवाईज किती कट ऑफ लागलेला आहे, तुम्हाला ड्रायव्हिंग टेस्टसाठी संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शॉर्टपर्यंत पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया आपण. इथं बघू शकता तुम्ही मुंबई पोलीस तर दोन हजार बावीस तेवीसच्या जी भरती परीक्षा आहे त्यासाठी ही कट ऑफ लागलेली आहे. बघू शकता संपूर्ण कट ऑफ लागलेला आहे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शॉर्टपर्यंत पूर्ण बघा. तर बघा, पंचवीसपेक्षा जास्त ज्या उमेदवारांनी मार्क्स मिळवलेले आहेत पंचवीस गुणांपेक्षा, तर त्या सर्व उमेदवारांना ड्रायव्हिंग टेस्टसाठी त्यांनी बोलवण्यात आलेलं आहे. तर इथं कास्ट वाईज मेरिट लागलेलं आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. जनरल बघू शकता, एस सीचं बेचाळीस आहे, तर एस टीचं एक्केचाळीस आहे, V J A N T B चौवेचाळीस, एन टी सी चौवेचाळीस, एन टी डी चौवेचाळीस, एस बी सी एक्केचाळीस, ओ बी सी त्रेचाळीस, एस बी सी त्रेचाळीस, ई डब्ल्यू एस बत्तीस, सर्वात कमी ई डब्ल्यू एसचं लागलं आहे मित्रांनो, ओपन सत्तेचाळीस. तर अशा पद्धतीने उमेदवारांचे लिस्ट देण्यात आलेले आहे. जे उमेदवारांना ड्रायव्हिंग टेस्टसाठी बोलावण्यात आलेलं आहे अशा उमेदवारांची संपूर्ण इथं लिस्ट देण्यात आलेली आहे. बघू शकता तुम्ही, तुमचं नाव पण याच्यात चेक करू शकता मित्रांनो तुम्ही. तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत लगेच पोहोचत राहील. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की हा कट ऑफ लागलेला आहे, सिलेक्शन लिस्ट लागलेली आहे तुमची, जो ड्रायव्हिंग टेस्टसाठी बोलवण्यात आलेले आहे ज्या उमेदवारांना त्यांची ही लिस्ट लागलेली आहे. तर आता शिपाईचं पण मित्रांनो मेरिट याच्यानुसारच लागणार आहे, थोडं दोन चार मार्क्स इकडे तिकडे होऊ शकता सर्व कास्टनुसार. तर अशा पद्धतीने मुंबई पोलीसचं भरपूर मोठी लिस्ट आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तुमच्या कास्टनुसार तुमच्या कास्टनुसार ही संपूर्ण लिस्ट लागलेली आहे अशा पद्धतीनं. तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ थोडा पण अनस्किप अनस्किप करू नका, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. तर मित्रांनो, job point guruji आपल्या टेलिग्राम चॅनल तिथे जाऊन तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन लिंक तुम्हाला तिथे भेटून जाईल, तुम्हाला पी डी एफ पण तिथे भेटून जाईल मित्रांनो. आजच जॉईन होऊन जा अजूनपर्यंत तुम्ही जॉईन केलं नसेल तर. अशा पद्धतीने मित्रांनो भरपूर उमेदवारांना ड्रायव्हिंग टेस्टसाठी बोलवण्यात आलेले आहे. महिला, पुरुष, स्पोर्ट्स पर्सन सर्व उमेदवारांनी इथं हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण सर्वांची ही लिस्ट लागलेली आहे, खूप मोठी लिस्ट आहे मित्रांनो.
त्यामुळे तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीनं मुंबई पोलीस ड्रायव्हरचा हा कट ऑफ लागलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला याच्यात काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर मुंबई पोलीस भरतीचं आता शिपाईचं ग्राउंड पण चालू आहे. काही काही उमेदवारांना तारखा पण मिळालेल्या आहेत सी पी मुंबईच्या ग्राउंडच्या शिपाईच्या. तर अशा पद्धतीनं भरपूर उमेदवारांना कमी गुण येत आहेत. कोणाला तेहतीस, कोणाला बत्तीस, कोणाला तीस, कोणाला चौतीस, कोणाला छत्तीस अशा पद्धतीने मित्रांनो, कारण पाण्याचं प्रमाण जास्त असल्याकारणाने भरपूर उमेदवारांना गुण पण कमी भेटत आहे. तर सिंथेटिक ग्राउंड असल्यामुळे चांगल्या पद्धतीने ग्राउंड आहे, तिथं कोणत्याही प्रकारे चिखल वगैरे नाही मित्रांनो. त्यामुळे बघू शकता तुम्ही मुंबई पोलीस भरती संदर्भात आपल्या चॅनलवर तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. चॅनलवर नवीन असाल चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट नवीन माहिती लगेच भेटत राहील. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.